लाखो भक्तांचा श्रद्धास्थान म्हणजे श्री सिद्धिविनायक मंदिर. येथे आगामी अंगारकी चतुर्थीनिमित्त विशेष दर्शन व पूजा आयोजित करण्यात आली आहे. यानिमित्त सिद्धिविनायक मंदिराच्या government executive officer Veena More Patil आपल्याशी संवाद साधत आहे.
अ, नवीन वर्षाची सुरुवातच मॅडम अ, अंगारकीने होते, तर सिद्धिविनायक मंदिराने काय तयारी केली आहे त्यासाठी?
अ, नवीन वर्षातील पहिलीच अंगारिका आहे आणि एक तारखेला जो काही भाविकांचा प्रतिसाद मिळालेला आहे आणि खूप मोठ्या संख्येने भाविकांनी गर्दी केली होती बाप्पांच्या दर्शनासाठी. आम्हाला अपेक्षा आहे की एवढीच मोठी साधारणपणे गर्दी अ, अंगारिकी दिवशी होणार आहे आणि हा गर्दीचा विचार करून मंदिराने पुरेपूर काळजी घेतलेली आहे. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही बाप्पाच्या दर्शनाच्या वेळा वाढवलेल्या आहेत. अ, श्रींचं दर्शन हे आज मध्यरात्री दीड वाजल्यापासून सुरू होणार आहे आणि अ, हे दर्शन अविरतपणे अ, मंगळवारी साडे अकरा रात्री साडे अकरापर्यंत हे दर्शन दर्शन सुरू राहणार आहे. मधल्या काळामध्ये ज्या नेहमीच्या पूजा अर्चा असणार आहेत बाप्पाच्या, त्या काला त्याही सुरू राहणार आहेत.
मेडिकल फॅसिलिटी काय असणार?
अ, याच्यामध्ये कसं आहे की बऱ्याच मोठ्या संख्येने भाविक अ, भेट देत आहेत दर्शनासाठी, अ, रांगा मोठ्या मोठ्या लावत आहेत. एक तारखेचा हा अनुभव आम्हाला होता आणि यासाठी आम्ही रांगेचं नियोजन कशा पद्धतीनं केले तो एक मुद्दा मी आपल्याला अ, सांगू इच्छिते. याच्यामध्ये आपण अ, महिलांसाठी सुरक अ, वेगळी रांग व्यवस्था अ, अनुसरली आहे. त्या या व्यतिरिक्त संयुक्त रांग व्यवस्था म्हणजे ज्याच्यामध्ये पूर्ण फॅमिली जाऊ शकते, ही एक रांग व्यवस्था अ, आपण सुरू केलेली आहे. आणि ह्या सगळ्यांचं म्हणजे अ, राजे संभाजी मैदान आहे, त्या मैदानामध्ये दहा हजार संख्येची कपॅसिटीचा मंडप आपण उभा अ, उभारलेला आहे आणि यातून या दोन्ही म्हणजे गाभाऱ्यातून दर्शनाच्या दोन्ही रांगा तिथून येणार आहेत. या व्यतिरिक्त आपण ज्येष्ठ, दिव्यांग व्यक्ती, नवजात बालके यांच्यासाठी एक वेगळी रांग अ, अ, ठेवलेली आहे जी रिद्धी प्रवेशद्वारातून येणार आहे. या व्यतिरिक्त मुखदर्शन, दुरून दर्शनाची सुविधा न्यासाने उपलब्ध करून दिलेली आहे. या रांगेची सुरुवात होणार आहे एस के बोले मार्ग मार्ग जो आहे त्या मार्गावरून ह्या अ, मुखदर्शनाची सुरुवात होणार आहे. साधारण एक बावीस ते पंचवीस फुटावरून बाप्पाचं खूप व्यवस्थित दर्शन अतिशय कमी वेळेत या माध्यमातून भा भाविकांना घेता येणार आहे. या व्यतिरिक्त आपली आशीर्वचन पूजेची रांग अ, जी आहे, जी पेड व्ही आय पी आहे, की साधारण पाचशे रुपये पर व्यक्ती असा हे करून आपण अ, ती त्या दर्शनाची सुविधा आपण भाविकांच्या मागणीवरून अ, सुरू ठेवलेली आहे. या व्यतिरिक्त आरोग्य व्यवस्थापन किंवा रुग्णवाहिका आपण ठेवलेल्या आहेत.
अ,
याच्यामध्ये कार्डियक ॲम्ब्युलन्स आणि साधी ॲम्ब्युलन्स या दोन्ही असणार आहेत. वैद्यकीय पथक पथक जे आहे ते गाभाऱ्याच्या आतमध्ये आणि सभा आमचा जो मंडप उभारलेला आहे त्या मंडपामध्येही मेडिकल इमर्जन्सीसाठीची व्यवस्था आपण तैनात ठेवलेली आहे.
अ, दादरवरनं काही बस सुविधा किंवा ट्रॅव्हलचं काय फॅसिलिटी आहे?
आता दादर स्टेशन जवळ आहे, मेट्रोचीही सुविधा आपल्याला खूप न म्हणजे खूप जवळून प्राप्त झालेली आहे. तरीसुद्धा न्यासाने दादर स्टेशनपासून ते रवींद्र नाट्य मंदिरापर्यंत मिनी बसेसची सुविधा जी विनामूल्य असणार आहे भाविकांसाठी, ती सेवा उपलब्ध केलेली आहे. साधारणपणे वीस बसेस या ये जा करणार आहेत. सकाळी सहा वाजल्यापासून सॉरी पाच वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत ही बस सुविधा असणार आहे. त्याशिवाय मेट्रो लाईन तीन ॲक्वा लाईनचाही लाभ भाविक घेऊ शकणार आहेत.
जाता जाता तुम्ही भाविकांना काय सांगणार? उद्या अंगारिका आहे तर खूप गर्दी असणार, तर त्या संदर्भात काय संदेश द्याल?
खूप मोठ्या संख्येने भाविक उपलब्ध असणार आहेत दर्शनासाठी आहे आणि खूप म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन मंदिर प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. मंदिर न्यास व्यवस्थापन समितीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असतो. बृहन्मुंबई महानगरपालिका असेल, त्याचबरोबर ट्रॅफिक असेल, मुंबई पोलीस असेल, भाविकांच्या सुरक्षिततेसाठी ह्या सगळ्या समन्वय बैठका घेऊन, समन्वय आढावा घेऊन पुरेपूर म्हणजे एक्स्ट्रा पोलीस फोर्ससुद्धा मागवण्यात आलेला आहे. आणि जास्तीत जास्त सुकर पद्धतीने भाविकांना दर्शन कशा पद्धतीने होईल याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. माझी भाविकांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की आपण यावं आणि बाप्पाचं दर्शन करावं आणि सर्वांना नवीन वर्षाच्या तसेच अंगारक चतुर्थीच्या शुभेच्छा.